मनोज जरांगेंच्या मेहुण्याला पोलिसांकडून तडीपारीची नोटीस, गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांची पहिली प्रतिक्रिया. राज्यात वाळू माफियांविरोधात प्रशासन ॲक्शन मोडवर आल्याचं पाहायला मिळतंय. जालना जिल्ह्यातील नऊ वाळू माफियांविरोधात पोलिसांनी तडीपारीची कारवाई केलेली आहे. या नऊ जणांना सहा महिन्यांसाठी बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर आणि परभणी जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आलेला आहे आणि यात मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचा मेहुणा विलास खेडकर याचा समावेश आहे. पोलिसांनी तडीपारीची कारवाई केल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी संताप व्यक्त करत राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला आहे. आता देवेंद्र फडणवीस यांनी याबाबत पहिली प्रतिक्रिया दिली आहे. मनोज जरांगे यांच्या मेहुण्यासह नऊ वाळू माफिया आणि अट्टल गुन्हेगारांवर तडीपारीची कारवाई करण्यात आली आहे. अंबड उपविभागीय न्यायदंडाधिकारी यांच्या आदेशाने तडीपारीची कारवाई केली आहे. विलास हरिभाऊ खेडकर, केशव माधव वायभट, संयोग मधुकर सोळुंके, गजानन गणपत सोळुंके, अमोल केशव पंडित, गोरख बबनराव कुरणकर, संदीप सुखदेव लोहकरे, रामदास मसूरराव तौर, वामन मसूरराव तौर या नऊ जणांविरोधात पोलिसांनी कारवाई केली आहे.
अ, एकीकडून अ, धसांनी आणि एकीकडून मुख्यमंत्र्यांनी सांगायचं की आम्ही केसेस मागे घेणार आहेत आणि एकीकडून तुम्ही नोटिसा द्यायच्या आंदोलकात. तुमचा दुसरा काही विषय असेल ना, आम्हाला काही घेणं देणं नाही. हा, आपण सरळ स्टेट काम आहे आपलं, पण आमच्या सरळ स्वभावाचा फायदा तुम्ही उचलायचा नाही. कारण तुम्ही आंतरवालीतल्या आंदोलकांना जर नोटिसा देणार असली आणि त्यांच्या पाठीमागं असं लागणार असले, मी सोडणार नाही फडणवीस, मी सोडणार नाही. कारण तुम्ही एकीकडून म्हणायचं गुन्हे मागं घेतो आणि दुसरीकडून एक एक गुन्हा वाढवायचा, म्हणजे तुम्ही मराठ्यांना जर विश वेठीस धरायचा प्रयत्न केला तर तुमचा कार्यक्रम लावायला मला वेळ नाही लागणार. हे बघा, इथं एक प्रामाणिक काम करणाऱ्या आंदोलकाला तुम्ही विकत घेऊ शकत नाही, त्याच्यावरती प्रेशर आणू शकत नाही आणि तुम्ही आमचं काही करू बी शकत नाही. फक्त आम्हाला त्या वाटावर जायचं नाही. फडणवीस साहेब ध्यानात ठेवा की मला त्या वाटावर जायचं नाही.
मनोज जरांगे पाटलांच्या साळ्याला वाळू माफिया म्हणून अटक झालेली आहे. कोणाचा साळा आहे किंवा कोणाचा नातेवाईक आहे याच्यावर कोणाला अटक होत नसते. जर काही गुन्हे केले असतील तर त्याच्यावर अटक होते. माझ्याकडे याची माहिती नाहीये, त्याची योग्य माहिती घेऊन मी आपल्याला सांगतो.